तांदूळ कोणते वापरावे, पिठी कशी असावी, सारण, उकड सर्व बारीक सारीक टिप्ससह आज आपण उकडीचे मोदक बनवूया. मोदक सकाळी बनवले तरी संध्याकाळपर्यंत आहेत तसेच मऊ लुसलुशीत राहतात. शिवाय ज्यांना कळ्या बनवता येत नाहीत त्यांच्यासाठी एका सोप्या ट्रिकने कळ्या बनवायला शिकूया. मोदकासाठीचे तांदूळ घेतले आहेत, उकडीचे मोदक करायचे आहेत त्यासाठी हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत, पण हे लॉंग ग्रेन वापरायचे नाहीत. लॉंग ग्रेन तांदळाला चिकटपणा थोडासा कमी असतो. तर हे असे तुकडा तांदूळ घेतलेले आहेत. हे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये 1 वाटी इंद्रायणी तांदूळ मिक्स केलेला आहे. आता हे आपण बारीक दळून आणायची. तांदळाची पिठी एकदम बारीक दळून आणली, ही आपण आता 2 वाटी घेऊया. तांदळाची पिठी 2 वाटी घेतलेली आहे. पिठी एकदम बारीक दळून आणायची. अशा पद्धतीने ही एकदम बारीक दळून आणलेली आहे. पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. तर आपण दुधाचं आदन करणार आहे, त्यासाठी मीठ आदनामध्ये नाही टाकायचं आहे, पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्या वाटीने आपण पिठी मोजून घेतली त्याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहे. 2 वाटी पिठी होती तर 1 वाटी पाणी घातलेलं आहे मी. अजून अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी दूध घातलेलं आहे, म्हणजे 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध अशा पद्धतीने आपण 2 वाटी आदन ठेवलेलं आहे. तर हे आता उकळायला देऊया. दूध घातल्यामुळे मोदक एकदम पांढरे शुभ्र होतात. आता खूप जास्त पण दूध नाही घालायचं, थोडंसं दूध घालायचं अर्धी वाटी. दूध जास्त झालं तर पारी फाटण्याची शक्यता असते. 2 वाटी पिठासाठी 2 वाटी आदन ठेवलेलं आहे, तर हे उकळून घेऊया. दूध आणि पाण्याचं जे मिश्रण केलं होतं त्याला उकळी आलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता पीठ घालून घेऊया. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि ह्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवायचा उकळी आल्यानंतर आणि पीठ हे पटपट मिक्स करून घेऊया. आता पीठ हे आदनामध्ये पटपट मिक्स करून घ्यायचं, खूप जास्त वेळ नाही करायचा. आता हे छान मिक्स केलेलं आहे मी, अजून पण गॅस बारीकच आहे. पीठ मिक्स होईपर्यंत गॅस बारीकच ठेवलेला आहे. आता पीठ जे पसरलेलं आहे ते सर्व एकत्र करायचं आणि ह्याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. गॅस बारीक केलेला आहे, 2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे. 2 मिनिट झालेलं आहे, उकडीला छान वाफ आलेली आहे. तर झाकण नाही काढायचं याचं, गॅस बंद करून घेऊया आणि 5 मिनिट आपण उकड अशीच ठेवायची आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. आता पिठी गरम आहे आणि छान शिजलेली आहे अशी, तर आपण ही परातीमध्ये काढून घेऊया. 1 चमचा साजूक तूप टाकून घेऊया पिठावर. आता ही मोठी जरा वाटी घेतलेली आहे आणि ह्या वाटीने आपण मळून घेऊया. तर तूप टाकल्यामुळे पिठाला छान चकाकी येते, मोदक आपले चकचकीत होतात. आता गरम आहे म्हणून मी वाटीने मळत आहे. आता पीठ कोमट झालेलं आहे एकदम. आता मी याला हाताने व्यवस्थित मळून घेते. व्यवस्थित असं दाबून दाबून मिक्स करायचं. आता थोडं थोडं पीठ घेऊन मी हे मळून घेत आहे. छान लोण्यासारखं मऊसूत मळून घ्यायचं. सकाळी जरी आपण मोदक केले तरी संध्याकाळपर्यंत मोदक मऊ राहतात. पारी व्यवस्थित व्हायला पाहिजे यासाठी व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. तुपाचा हात घ्यायचा, एक गोळी करून घ्यायची. लिंबा एवढी गोळी करून घेतलेली आहे आणि हातावर छान अशी मळून घ्यायची पुन्हा एकदा, म्हणजे पारीला क्रॅक जात नाही, पारी मध्ये मध्ये तुटत नाही. व्यवस्थित मळून घेतली. आता आपण ह्याला तुपाचा हात घ्यायचा थोडासा आणि पसरून घ्यायचं. लागलंच तर थोडंसं पाणी घ्यायचं, पाणी शक्यतो लागत नाही, पण तुपाचा पाण्याचा हात घेत घेत आपण अशी पारी मोठी करून घ्यायची. आता व्यवस्थित उकड झाली असली तर ही पारी पटपट होते आणि एकदम पातळ होते. आता इथं मध्ये थोडीशी जाड असली तर चालेल, पण ह्याचे काठ आहेत ते व्यवस्थित पातळ करून घ्यायचे. एकसारखी पारी बनवून घ्यायची आपण. आता हे बोट आहे ते इथं ठेवायचं आहे आणि अशी पारी आपण ही चिमटून घ्यायची अशा पद्धतीने. पुन्हा बोट आता ही आपण कळी केलेली आहे त्याच्या शेजारीच पुन्हा बोट ठेवायचं आणि पुन्हा एकदा असं चिमटून घ्यायचे. आता पारी आपली क्रॅक नाही झालेली, अगदी व्यवस्थित झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण या कळ्या पाडून घ्यायच्या. बोट असं जवळजवळ ठेवायचं म्हणजे या कळ्या आहेत त्या जास्त पडतात. आता तांदळाचं पीठ असल्यामुळे थोडंसं बोटाला चिकटतं, त्यावेळी आपण थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला भरपूर कळ्या झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. 1 ते 1.5 चमचा सारण भरून घ्यायचं. आता सारण थोडंसं आतमध्ये असं ढकलून घ्यायचं. आता असा मोदक हा असा हातावर गोल गोल फिरवायचा, असा गोल गोल फिरवायचा आणि वरती पुश करायचा, वरती ढकलत न्यायचं अशा पद्धतीने. आता तळ हातावर मी एकसारखा असा मोदक फिरवत आहे आणि कळ्या अशा जवळ आणायच्या. आता एकदम पण अशा कळ्या एकदम जवळ नाही आणायच्या, तर काय होतात ह्या तुटतात. हळूहळू वरती घ्यायच्या निर्या. या आपल्या पारीच्या कळ्या आहेत त्या हळूहळू वरती घेतलेल्या आहेत मी. आता या मिटत आलेल्या आहेत. मोदक गोल फिरवायचा आणि वरती घ्यायचं. समजा पुरण हे जर बाहेर आलं तर असं थोडंसं आतमध्ये ढकलून घ्यायचं आणि पुन्हा एकदा गोल फिरवायचा मोदक. अशा पद्धतीने या आता मिटण्यासाठी एकदम जवळ आलेले आहेत. तर काय करायचं आपण ह्या सर्व एकसारख्या करायच्या. आता आपण ज्यावेळी मोदक करतो त्यावेळी थोड्याशा इकडे तिकडे होतात, तर त्यावेळी एकसारख्या करून घ्यायच्या, एकाच दिशेला करून घ्यायच्या अशा पद्धतीने. आता या मी एकाच दिशेला करून घेतलेले आहेत. आता मिटवायच्या वेळी खालचा भाग आहे तो अजिबात दाबायचा नाही, नाहीतर कळ्या थोड्याशा मोडतात. आता आपण वरतीच फक्त असं बंद करायचं आहे. मोदकाचे टोक आहे ते व्यवस्थित बंद करायचे. पीठ पुन्हा एकजीव झालं पाहिजे, म्हणजे मोदक उकडल्यानंतर फुटत नाहीत, चीर जात नाही. लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. आता तेलाचा आणि पाण्याचा हात घेतला, गोळा व्यवस्थित मळून घेऊया, म्हणजे मोदक फुटत नाही, चीर जात नाही, पारी अगदी व्यवस्थित होते, पारी टोकाला मोडत नाही. आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे पारी गोल गोल फिरवत फिरवत काठाला एकदम पातळ करायची आणि वाटीच्या आकाराप्रमाणे पारी बनवून घेतलेली आहे. 1.5 चमचा सारण घेतलं, पारीमध्ये सारण घालून घेतलं. आता आपल्याला कळ्या पाडायच्या नाही आहेत, तुम्हाला ज्याप्रमाणे मोदक बंद करता येतील त्याप्रमाणे मोदक बंद करून घ्यायचे आहेत. तर पारी फुटता कामा नये एवढं लक्ष ठेवायचं. आता पारीचे काठ आहेत ते एकत्र जुळवत आणायचे आणि मोदक बनवून घ्यायचं. कळ्या पडलेल्या नाही आहेत, फक्त मी जुळवून घेतलेलं आहे. पारी पसरट असते, पारीचे काठ एकत्र जुळवल्यानंतर थोड्याशा कळ्या आपोआपच पडतात, या आपल्याला पाडाव्या लागत नाहीत. आता एक टूथपिक घेतलेलं आहे, टूथपिकला पण तुपाचा हात थोडासा लावून घ्यावा. ज्या ठिकाणी उकड फोल्ड झालेली आहे, थोड्याशा चुरगळल्यासारखे दिसत आहेत, त्या ठिकाणी आपण मार्किंग करून घेऊया. 4 ते 5 ठिकाणी मी मार्किंग करून घेतलेलं आहे. 2 मार्किंगच्या मध्ये पुन्हा एक मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे कळ्या एकसारख्या दिसतील. हाताने कळ्या न करता किंवा साचा न वापरता आपण टूथपिकच्या सहाय्याने सुंदर सुबक कळ्यांचा मोदक बनवलेला आहे. पातेल्यामध्ये पाणी घेतलं, पाण्याला वाफ आलेली आहे, त्याच्यावर चाळण ठेवायचं आणि तुपाचा हात लावून घ्यायचा. आता मोदक ठेवून घेऊया आणि 8-9 मिनिटांसाठी मोदक वाफवून घेऊया.
मोदक वाफवून घेतले आणि थोडेसे थंड करून घेतले. सुंदर सुबक कळीदार मोदक तयार झालेले आहेत. एक मोदक मोडून बघूया कसे झालेले आहेत. भरपूर सारण असलेले उकड अगदी परफेक्ट झालेले आहे. आपले सुबक सुंदर मोदक तयार झालेले आहेत.
असं मोडून दाखवतो. जरा.